FLN day आहे, त्यानिमित्त आपण एक गणिती खेळ खेळणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला मी समसंख्या आणि विषम संख्याचा खेळ आपल्याला घ्यायचा आहे. तुम्हाला समसंख्या शिकवलेल्या आहेत? विषम संख्या शिकवलेल्या आहेत? सांगा, समसंख्येची व्याख्या सांगा. दोन, चार. आणि आता विषम संख्येची व्याख्या सांगा. विषम संख्या म्हणतात. ओके, आता गेम काय आहे तुम्हाला सांगतो. समसंख्येचं नाव घेतलं की मध्ये उडी मारायची हो, आणि विषम संख्येचं नाव घेतलं की बाहेर उडी मारायची. समजलं? ओके, बघा आता सुरुवातीला प्रॅक्टिस घेऊया. सम, विषम, सम, विषम, हे समजलं? ओके, आता मी संख्या सांगणार. 2, 4, 3, 5, 8, 9, 2, 5, 4, 6. चला, 6 समसंख्या येणार आहे. ओके, 7, 4, 1, 3. 3 विषम संख्या आहे. चला पुढं जवळ या. 8, 11, आउट. 12, 13, 15, नाही, कोण नाही. हा, 16, 14, 13, नाही नाही, आउट नाही. 10, 10, 9, 7, 5, you out. हा हा, 4, 3, 2, 4, 6, 9, 8. काय मस्त खेळत आहे रे. 5, 4, 6. हा, you out. आता ये दोघात रेस. हा, ए बहीण भावात रेस. हा, 10, 9, 8, 6, 5, 4, 100. आ, 100 समसंख्या आहे ना रे. कोण जिंकलं? टाळ्या वाजवा. हा, अजून एकदा. ओके.